नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आमचा Guruji's vlog YouTube channel आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे 6 वाजलेत आणि पाथर्डीपासून 2 किलोमीटरवर शिरसटवाडी या ठिकाणी मी आत्ता आलेलो आहे. आणि आत्ता आपल्याला माहीत आहे, पुढच्या आठवड्यामध्ये पूर्ण महाराष्ट्र आणि भारतभर गणेशोत्सव सुरू होणार आहे. गणपती उत्सव ज्यावेळेस सुरू होतो त्यावेळेस प्रत्येकजण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करतात आणि घरामध्ये प्रत्येकाला सुंदर मनमोहक असा गणपती हवा असतो. तर आज मी आपणाला एक गणपती बनवण्याचा जो उद्योग आहे किंवा कारखाना आहे त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. गणपती कसे बनवले जातात, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, मटेरियल कोणतं लागतं याची माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, आता आपण श्री गणेश आर्ट गणपती कारखाना, शिरसटवाडी फाटा म्हणजेच पाथर्डीपासून 2 किलोमीटरवर हा कारखाना आहे. त्या ठिकाणी जे गणपतीची मूर्ती बनवणारे कारागीर आहेत त्यांना आपण भेटणार आहोत आणि ते कशा प्रकारे त्यांचं काम करतात आणि त्याचप्रमाणे ते स्वतः गणपतीची विक्रीसुद्धा सीझनमध्ये करणार आहे. तर चला माझ्याबरोबर, आपण त्यांना प्रत्यक्ष त्यांचा अनुभव आणि त्यांचं काम याविषयी माहिती विचारणार आहोत. तर आता आपण ते ज्या ठिकाणी मूर्त्या बनवतात त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि बाजूच्या साईडला एक त्यांनी विक्रीसाठी मोठं गोडाऊनसुद्धा बनवलेलं आहे. म्हणजे स्वतः ते गणपती बनवतात आणि प्रत्यक्ष ग्राहकांसाठी सुद्धा विक्रीसाठी ते विकतात. आता पाहूया आपण या ठिकाणी त्यांना मदत करणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी. गणपती उत्सव आता जवळ आला आहे, त्यामुळं शेवटचा हात रंगाचा द्यायचं काम त्यांचं चालू आहे. तर पहा, जो गणपती बनवण्याचा कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये मी आत्ता आलो आहे आणि जे गणपती बनवण्याचं काम करतात, मूर्ती बनवण्याचं काम करतात ते कारागीर, तसंच या उद्योगाचे मालक आणि प्रत्यक्ष पुन्हा ग्राहकापर्यंत गणपती मूर्ती विकण्याचं कार्य, सेल करण्याचं काम ते सगळं स्वतःच करतात. त्यांच्याशी आपल्याला बोलायचं आहे, प्रत्यक्ष त्यांच्याकडून माहिती घ्यायची. तर तुमचं नाव सांगा आता.
माझं नाव गणेश सिरसाट.
गणेश शिरसाट. तुमचं शिक्षण किती झालेलं आहे मला सांगा?
10वी झालेलं आहे सर.
10वी शिक्षण झालेलं आहे. आणि मग आता हा जो गणपती बनवण्याचा तुम्ही उद्योग सुरू केला, या अगोदर तुमचं काम काय होतं?
शेतीचं काम चालू होतं.
शेतीचं. आणि समजा 10वीच्या नंतर तुम्ही इकडे तिकडे नोकरी वगैरे शोधण्याचा प्रयत्न केला का नाही?
नाही केला.
केला नाही. बरं, आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लोक उद्योग करतात, तर तुम्हाला हा गणपती बनवण्याचा उद्योग करा का वाटला हे मला विचारायचं.
पहिल्यापासून मला हे असं बनवण्याचं आवड होती, त्याच्यामुळं आपण त्या क्षेत्रात जायचा असा विचार ठरला आणि सुरू केलं मग असं हे काम.
हां हां हां, म्हणजे तुम्हाला तसं मग तुम्ही चित्रकार वगैरे पेंटर वगैरे होता काय?
नाही नाही, तसं काही
नाही. हां, मग समजा नेमकं या उद्योगाकडे तुम्हाला का वळावं असं वाटलं असं मला विचारायचं.
आवड होती त्या कामाची आपल्याला पहिल्यापासून आणि ते शिकवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले.
हां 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 हां
त्याच्यामुळं मग एक ठिकाणी कामाचा जॉब भेटला आणि ते जॉब भेटल्याच्या नंतर मग हे माहिती मिळाली तिथं आणि तिथून थोडंसं काम केलं.
हां हां हां. म्हणजे समजा हा प्रत्यक्ष उद्योग सुरू करण्या अगोदर तुम्ही याचं थोडंसं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घेतलं.
हो, नगरला घेतलं.
कुठे घेतलं हे प्रशिक्षण वगैरे? नगरला घेतलं. तुम्ही हा उद्योग चालू करायचं ठरवलं तर एक भांडवल म्हणून तुम्हाला आतापर्यंत किती खर्च आला हे मला विचारायचं.
एक 1.5-2 लाख रुपये लागतं. म्हणजे
आणि आता हे समजा या ठिकाणी तुम्ही गणपती बनवून ठेवलेले आहेत किंवा त्याचं रंगकाम बी केलेलं आहे, तर मला असं म्हणायचं की हे प्रत्यक्ष ज्यावेळेस मूर्ती बनवल्या जातात त्यासाठी ते जी त्यासाठी म्हणजे मटेरियल कोणतं वापरलं जातं त्याविषयी थोडं सांगा.
हा, ते मटेरियल POP असते, त्या POP पासून बनवायला थोडंसं सोपं जातं.
हां हां हां,
त्याच्यापासून आम्ही साच्याच्या साहाय्याने ती मूर्ती बनवतो.
बरं. आता सध्या मला असं वाटतं इथं तुम्ही काय मूर्ती प्रत्यक्ष बनवण्याचं काम आता, कारण आता एक गणपतीचा जो उत्सवाचा कालावधी अगदी जवळ आलाय आणि आता सध्या जे काम चाललंय ते तुमचं कशात चाललेलं आहे?
नाही, स्टॉप आहे काम आता सध्या, जवळ आल्यामुळं मग ते पेंटिंगचं काम चालू आहे सध्या आता आणि शेवटचं स्टॉपला काम आलेलं आहे आमचं.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आता जे उद्योगशील नवीन श्री गणेश सोनवणे यांनी जो कारखाना सुरू केलेला आहे त्यांच्या गोडाऊनमध्ये आलेलो आहेत. आणि पहा या ठिकाणी आपण पाहू शकता त्यांनी 6 महिन्यापासून ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत ते पाहू शकता आपण. आणि त्यांनी सांगितलंय की एक मिनिमम 50 रुपयापासून तर 10,000 रुपये किमतीपर्यंतच्या मूर्ती बनवलेल्या आहेत. आणि मी तर खूप दिवसापासून या ठिकाणी येण्याची इच्छा व्यक्त करत होतो, कारण गणपती ज्यावेळेस आपण घरात बसवतो त्यावेळेस ते अतिशय सुंदर आणि सुबक मूर्ती पाहिल्याच्या नंतर किती आनंद होतो हे प्रत्येकाने अनुभवलेलं आहे.